नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विदर्भ स्पेशल गावरान पद्धतीने मोदकांची भाजी तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला मोदकाची भाजी करण्यासाठी या ठिकाणी आवरणासाठी एक वाटी चण्याचं पीठ आहे. यामध्ये थोडंसं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा जिरं. आता आपण हे घट्टसर उंडा मळून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपल्याला उंडा मळून घ्यायचा आहे. जास्त पातळ करायचा नाही, असाच घट्ट ठेवायचा आहे, कारण आपल्याला यामध्ये पारी लाटून सारण भरायचं आहे. त्यामुळे घट्टसरच उंडा ठेवायचा आहे. एकदम घट्ट उंडा आहे हा. अशा प्रकारे आपल्याला उंडा ठेवायचा आहे. आता आपल्याला मोदकाचं सारण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट लागणार आहे, एक चमचा खोबऱ्याची चटणी. मी या ठिकाणी खोबऱ्याची चटणी अगोदरच तयार करून ठेवलेली आहे. तुम्हाला जर खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी रेसिपी नक्की टाकेन यामध्ये. त्यानंतर यामध्ये दोन चमचे मसाला, गरम मसाला आहे. यातच आपल्याला एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि लसूण पेस्ट आहे. आता हे सारण आपल्याला थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे मोदकामध्ये भरण्यासाठी, जास्त पातळ करायचं नाही. बघा, अशा पद्धतीने आपल्याला सारण ओलसर करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने करायचं आहे. आता आपण हातावरतीच पारी आपल्याला तयार करायची आहे मोदकाची आणि त्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. आता आपण भाजी फोडणी देऊन घेऊया. तर त्यासाठी आपल्याला दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे, यामध्ये आता मोहरी टाकून घेऊया.
जिरं, एक चमचा लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद आणि आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. मोदकाच्या भाजीला पाणी आपल्याला भरपूरच लागणार आहे, कारण की आपल्याला त्यामध्ये मोदक चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आणि मी पाण्यामध्ये चटणी टाकलेली नाही आहे, सारणामध्ये आणि आवरणामध्ये टाकलेली होती, त्यामुळे फोडणीला चटणी टाकलेली नाही आहे. जवळपास दोन ग्लास पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण मोदक तयार करायला घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपल्याला छोटे छोटेच गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत, कारण की मग चांगल्या शिजल्या की त्या थोड्याशा मोठे मोठे होतात मोदक, त्यामुळे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. बघा, अशा प्रकारे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण मोदक करून घेऊया. करताना थोडंसं तेलाचा हात लावायचा आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला मोदक तयार करायचा आहे. तयार केलेलं सारण यामध्ये भरून अशा प्रकारे मोदक बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने पारी, छोटीशी पारी तयार करून घ्यायची आणि यामध्ये असं सारण भरून घ्यायचं आहे. आपण नेहमीचे जसे मोदक करतो त्याप्रमाणे मोदक तयार करून घ्यायचे आहेत. आता अशाच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेतले आहेत. आता आपण लगेच पाण्यामध्ये सोडून देऊया उकळत्या. बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण मोदक केलेले सोडून देऊया.
आता जे मोदकाचं उरलेलं सारण आहे ते आपल्याला यामध्येच टाकून द्यायचं आहे. यामुळे आपली भाजी एकदम घट्ट होईल आणि भाजीला बाइंडिंग देखील छान येईल. आता तुम्हाला वाटत असेल की पाणी भरपूर झालं आहे, पण यामधले बरेचसे मोदक फुटणार आहेत, त्यामुळे भाजी आपली घट्टच होणार आहे. सगळेच मोदक एकसारखे राहत नाहीत, थोडेफार यामध्ये फुटणार देखील आहेत आणि फुटले तरच आपली भाजी घट्ट होणार आहे. आता आपण लो गॅसवरती ही भाजी दहा मिनिटांसाठी शिजवून घेऊया. बघा, अशा पद्धतीने आपली भाजी छान प्रकारे शिजलेली आहे. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. एकदम छान रंग आलेला आहे आपल्या भाजीला, बघू शकता. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया. यामध्ये थोडीशी आपल्याला वरतून कोथिंबीर टाकायची आहे.
ही मोदकाची झणझणीत अशी भाजी तुम्हाला भाकरीसोबत खायला खूप मजा येईल. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप टेस्टी आणि गावरान पद्धतीची भाजी आहे, त्यामुळे नक्की एकदा करून पहा.
विदर्भ स्पेशल एकदम गावरान पद्धतीने आपली मोदकांची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.